येस, तर नमस्कार मंडळी, अ व्हेरी गुड मॉर्निंग तुम्हा सर्वांना. तर काल मी तुम्हाला सांगितलं होतं की आपण किन्नौर व्हॅलीमध्ये आहोत आणि इथनं आपल्याला किन्नौर कैलास पर्वत दिसतं. तर ते आता तुम्हाला मी दाखवतो, कारण आता व्हिजिबिलिटी एकदम क्लिअर आहे. काही इकडे डोंगर आहे, त्याच्यावर बर्फही आहे. तर ते दाखवण्यासाठी आज सकाळी आपण उठलो. हळूहळू सूर्य आता वर येतो आहे, तर व्हिजिबिलिटी कमी होऊ शकते. तर तुम्हाला अगोदर ते दाखवतो. ते बघा, त्याच्या डोंगरावर तुम्हाला एक अशी एका बोटासारखं जे दिसतंय ना, तर ते आहे किन्नौर कैलास पर्वत. तर तिकडे अजून म्हटलं जातं की शंकर भगवान जे आहेत, महादेव आहेत, त्यांचा वास अजून आहे कडून तिकडे. आणि ते किन्नौर कैलास पर्वत आहे. सकाळी सकाळी खरंच सुंदर असं दर्शन झालेलं आहे. आणि आता तुम्हाला दाखवतो की बाजूला जे काही डोंगर आहेत ना, त्यांच्यावर सुंदर असा बर्फही आहे. तर सूर्यप्रकाश ना पडल्यामुळे एकदम क्लिअर दिसत नाही. बघा इकडे तुम्हाला दिसतंय, तर डोंगरावर ना सगळं बर्फ आहे, पूर्ण बर्फ. ते बघा दिसलं. अशी मजा आता आपल्याला कंटिन्युअस बघायला मिळणार आहे. तर चॅनलवर आपल्याबरोबर बनून राहा. येस, तर सुप्रभात मंडळी, माझं नाव क्षितिज हुनारी आणि स्वागत आहे आपल्या स्पीती ट्रिपच्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, सुंदर असा ब्रेकफास्ट आता झालेला आहे. काही ड्रोन शॉट्स तुम्ही बघितलेत. आपल्यासमोर आपल्याला किन्नौर कैलास पर्वत दिसत आहे, तोही तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न केला. जसं मी बोललो की आपण हाय अल्टिट्यूडवर आहोत, त्यामुळे काय होतं, बोलताना श्वास वगैरे लागतो आणि ही मजा आहे. आपल्याला आपल्या शरीरासोबत काय होतं हे कळलं पाहिजे आणि नेमकं is this normal or no हेही माहिती असलं पाहिजे की मग ट्रिप करायला मजा येते. आणखीन एक गमतीशीर गोष्ट दाखवतो तुम्हाला. हे बघा, जसे आपल्याकडे कोकणात आंबे लागलेले असतात ना, तसे इकडे बघा सफरचंद लागलेली आहेत. केवढी आहेत ती बघा, सुपर्ब. हे बघा, हे सगळी सफरचंद आहे तिकडे लागलेली, कारण इकडे आता आपण किन्नौर व्हॅलीमध्ये आहोत ना, so it is famous for Himachal apples. तर आता जे आपले हॉटेलवाले काका आहेत त्यांनी आपल्याला अलाव केलं की तुम्हाला पाहिजे तर तुम्ही एखादं ॲपल काढून खाऊन बघू शकता. पण जी गोष्ट आपण आपल्या कोकणामध्ये लोकांनी केलेली आपल्याला आवडत नाही, तर ती गोष्ट आपण इतर बाहेरही कुठे करणार नाही. तर जसं कोकणामध्ये कोणी जर न विचारता आपल्या झाडावरचा आंबा तोडला आणि तो घेतला तर आपल्याला थोडा वाईट वाटतं. तशाच प्रकारे इथे तर त्यांनी स्वतःहूनच सांगितलं आपको चाहिए तो आप निकाल के खा सकते हो, पण का करावं? जर त्यांनी दिलं तर ठीक आहे, पण स्वतः आपण फक्त कंटेंटसाठी हे नाही केलं पाहिजे, ते सर्वांनी लक्षात ठेवा. कुठल्या कुठल्या लोकेशन्स, कुठल्या कुठल्या रिजन्सचे काही नियम असतात, एक स्वतःहून पण आतून आलं पाहिजे की का. ठीक आहे, चला तर मग दुसऱ्या दिवसाची किंवा डे 2 ऑफ स्पीती ट्रिप आपण सुरू करूया आणि सुंदर असे आज नजारे बघणार आहोत. तर बेसिकली आज थोडी साईटसीइंग जास्त करणार आहोत आपण. तर ते सगळं करत करत आजचा जो आपला डे एंड होणार आहे तो होणार आहे टाबोला. ठीक आहे, तोपर्यंत आपण जे जे काही बघणार आहोत ते आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. मित्रांनो, मगाशी मी सांगत होतो ना, कैलास पर्वतचा इकडे एक फोटो आहे, तो तुम्हाला आता मी दाखवतो. येस, तर नमस्कार मित्रांनो, आज आपण आता निघालेलो आहोत स्पीती साईटसीइंगसाठी.
माझा नंबर चालू नाही आहे.
तर इकडे कसं होणार, आपण point A to point B जाणार आहोत आणि त्याच्यामध्ये जे काही सुंदर लोकेशन्स आहे ना ते बघणार आहोत आपण.
हां, आता आम्ही Kalpa म्हणून गाव होतं, तिथून निघालो आहे आम्ही आता.
तरी बघा इकडे ना ॲपल्सचे सगळे पॅकिंग सेंटर्स आहेत.
ठीक आहे. काय तुला बरं वाटत नाही का? नाही ना? बरी आहे ना?
मोठ्या मोठ्या ट्रकमधनं ना जबरदस्त असे सफरचंद हे पॅक होऊन या गावातनं बाहेर जातात.
अच्छा, आवाजच येत नाही आहे. ओके ओके.
किन्नौर व्हॅलीमधनं हिमाचल ॲपल खूप जास्त फेमस आहे तिथले.
मला वाटलं तू नशील, तू कॉलेजला असेल, नाही तर मी तुलाच फोन केला असता.
हे बघा, हे सगळे मोठे ट्रक्स जे आहेत ना, सगळ्यातनं सफरचंद बाहेर जातात.
ठीक आहे.
बघा,
हां, नंतर केला तर तुलाच करेल. ठीक आहे, चालेल.
पूर्ण ट्रक्स भरून चकाचक, जसं सेम जसं आपल्याकडे आंबे होते आणि बघा क्रेट्स वगैरे पडलेले आहे तिकडे.
फक्त निघालो म्हणून सांग व्यवस्थित. हां, चालेल चालेल, बाय.
येस, सो गाईज काय म्हणतो, एक्सायटेड आहेत का सगळे?
मी व्यवस्थित पोचली होती. Yes yes.
Super excited,
okay, Mane कुठं कोण हा तू, हा तू एक्सायटेड आहेस?
super excited. आजारात पण एक्साइटमेंट दाखवतो.
आणि आजार बिजारी काय नाही रे तू, U R okay. आणि ॲज युजल आमचे पायलट कॅप्टन मिस्टर शाबास पडेल.
ताबो अल्पाका आजार.
प्रत्येक ग्रुपमध्ये एक tour leader असतो माहिती आहे ना, ज्याला सगळं ऑलरेडी माहिती असतं, तसा आहे तो.
Kalpa Tashkent.
ही Tashkent of 5 star group.
Tashkent files.
How can we go? वो बताओ मेरे को, मैं जाता हूँ. पीछे रख तेरा अपने पीछे रख मुड़ के.
ये अभी जो जा रहे हैं ना, इसी के साथ पीछे जाने का.
आता जबरदस्त ट्रॅफिकमध्ये आपण आता इकडे अडकलो आहे.
कौन सा जा रहा है?
ये सब जाएंगे ना,
ये जो जा रहे हैं ना सब.
आता एक
वो यू टर्न कैसा लूँ?
रिवर्स जा.
इकडे ना जबरदस्त, हां
नहीं नहीं.
3 किलोमीटर निकल.
वो गाडी सीधे जाएगी, आपण उसके पीछे रिवर्स जाएंगे.
हाँ,
अभी सामने पीछे से गाड़ी आएगी तो फिर आगे जाने का.
अब आता इकडे ना हा एकदम छोटा रस्ता आहे आणि आपली गाडी म्हणजे एका वेळी एकच गाडी जाऊ शकते, अजिबात लेफ्टला स्कोप नाही आहे. तर आम्ही जवळपास आता एक 500 मीटर रिव्हर्समध्ये इकडे आलो आहे.
निकल रहा ही नहीं क्या?
आता मागे पण जाऊ शकत नाही कारण मागे पण जाम आहे, पुढे पण जाऊ शकत नाही, पुढे पण जाम आहे. आता तू हे स्लीपिंग बॅग टेंट आणले ना? आज आपण इधर ही रुकने वाले.
माझ्याकडे आहे, माझ्याकडे सोय आहे.
सोसाइटी. और उसको ना उन लोग ने अभी फेंसिंग कर दिया है.
अच्छा, शेवटी आता आपण निघालेलो आहोत त्या ट्रॅफिकमधनं आणि आत्ता
टायर में से कैसा आवाज आ रहा है ना, कट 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 कट.
पत्थर आहे. नजारे बघा जबरदस्त. वो आगे देखो, सुपर्ब.
नैनों की जुबान पे भरोसा नहीं
तर आता आपण चाललो आहे रोगीला, एक सुसाईड पॉईंट आहे इकडे, मस्त.
राज पिक्चर कुछ.
है ना.
आयला सुना सुना
पर वो क्या मजा है उनको इसमें चलने जाने का, चलने का मजा बहुत.
रोगी. तर येस मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत. आता जे काही दृश्य तुम्ही बघितलात ते होते रोगी सुसाईड पॉईंटचे आणि इथनं तुम्हाला मी मस्त असा व्ह्यू दाखवतोय बघा. तर हा आहे रोगीचा सुसाईड पॉईंट. भव्य मोठे असे डोंगर आहे तिकडे आणि त्याच्यावरून असा हा रस्ता जातो, हा रोगी विलेजला जातो वर. आता आपल्याला तिथे जायचं नाही, आपण इथनं परत मागे जाणार आहोत. हा एक सुंदर असा सुसाईड पॉईंट बघायला आपण जबरदस्त. विश्वा, कसं वाटतं तुला इकडे येऊन?
खूप छान वाटतंय. पहिल्यांदा आलोय, बघण्यासारखं खूप काही आहे. Thank you, thanks to Shabash
Thank you शाबाश आमचा कॅप्टन.
कॅप्टन.
आणि इकडे आपल्याकडे MC Stan आलेले आहेत. चला MC Stan देखला ना, हो जसं पपी. अँड हे आमचे टूर लीडर शाबास भाई पटेल, आमचे टूर लीडर शाबास भाई पटेल. सर, कसं वाटतं तुम्हाला इकडे येऊन?
मला बरं वाटतंय, खूप बरं वाटतंय, चांगला वाटतंय.
खूप बरं वाटतं याला पण.
सॉरी, चांगला, बरं नाही,
येस, चांगला इकडे नाही आहे, चांगला लडाख एरियामध्ये.
चांगलं नाही, चांगला लद्दाख पेंगोंग.
येस, तर आता ना तुम्ही लडाख बेसिकली टिबेटियन रिजनमध्ये जेव्हा याल ना तर तुम्हाला अशा प्रकारचे झेंडे इकडे लावलेले दिसणार.
लो के भाई
तर ह्याचं महत्त्व तुम्हाला सांगतो. ह्या रंगीबेरंगी असे झेंडे असतात. ह्याचा अर्थ असतं ओम मानी पद्मे हम, म्हणजे ह्याचा अर्थ असा let there be peace everywhere. तर तिबेटियन जी माणसं असतात ना, त्यांचा हा उद्देशच आहे की सगळीकडे शांतता आणि पीस असलं पाहिजे. तर त्यासाठी असे हे झेंडे, ह्याच्यामध्ये मंत्र लिहिलेलं असतं, तुम्हाला दिसत असेल हे बघा, त्यांच्या भाषेमध्ये मंत्र लिहिलेला आहे. आणि या असे झेंडे आणि हे वेगवेगळ्या प्रकारमध्ये मिळतात. हे झेंडे अशा ठिकाणी लावले जातात जिकडे ते फडकणार वाऱ्याने, आणि ह्याच्यातलं जो मंत्र आहे तो वाऱ्याने जगभर पसरणार आणि जगभरात आपल्याकडे सुख समृद्धी आणि शांतता राबो अशी त्यांची इच्छा असते. तर ह्यांना प्रेयर फ्लॅग्स म्हणतात, कारण ह्याच्यावर ना प्रेयर लिहिलेले असतात. ठीक आहे, चला हा लोकेशन आता आपला कव्हर झालेला आहे. सुपर्ब दिसतंय, मजा आलेली आहे. आता ह्याच्या पुढच्या लोकेशनला आपण आता निघूया. चलो, सुसाईड पॉईंटचं तुम्हाला खरी मजा दाखवतो आता, खरी मजा of the suicide point. Sorry bye, photo खिच रहा था बघा. और क्या गेले पागल आहे क्या? हे बघा, हे इकडनं जर मी आणखीन 6 इंच पुढे गेलो, ये साला आवाज बिवाज काढू नको बे, जाईन खाली मी. सुसाईड पॉईंटची खरी मजा दाखवतोय बघा. इथे आता मी उभा आहे, इकडनं 6 इंचाने जर मी पुढे गेलो तर गेम ओव्हर आहे. जबरदस्त. येस मित्रांनो, सुंदर अद्भुत असा दृश्य आता तुम्हाला दाखवतो मी. जबरदस्त. 1 2 3 बघा, सुंदर असा ना जबरदस्त गार पाण्याचा धबधबा आहे हा. मगाशी जे वर आपल्याला हे दिसत होते ना डोंगर, ज्याच्यावर बर्फ होतं, तर तेच बर्फ वितळून हे आता एक मस्त सुंदर असा धबधबा तयार झाला आहे आणि जबरदस्त फ्लोमध्ये वाहतोय हा, जबरदस्त फ्लोमध्ये. थांबा, फोटो काढताय नाही, कडक सुपर, क्या बात आहे. आणि प्रवाह जबरदस्त आहे हा, कडक. लोकेशन बघा, सुपर. मागे बघे, क्या बात आहे. तर असेच ना खूप सुंदर सुंदर छान छान लोकेशन्स ह्या रस्त्यावर आपल्याला दिसत असतात.
एक्टिवा पे है रे
आणि खरंच म्हणजे काय जबरदस्त धबधबा होता तो, ॲम्बियन्स होता ना कडक, मस्त.
दो लोग.
बर्फ डोंगरावर जबरदस्त. आता जसं जसं आपण पुढे जाणार ना तसं बर्फ आपल्याला एकदम जवळ, म्हणजे असं इकडे जवळ दिसण्याची शक्यता आहे, पण बघूया. ठीक आहे, मजा येते आहे ना? कमेंट बॉक्समध्ये नक्कीच आपल्याला सांगा. आणि कालचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला डे 1चा, तोही कमेंट बॉक्समध्ये आपल्याला कळवा.
येस, तर नमस्कार मंडळी, आता आपण पोचलेलो आहोत पूह या लोकेशनला. पूह म्हणजे बघा हे POOH Puh. आणि सगळीकडनं तुम्हाला ना एक जो व्ह्यू आहे, लुक आहे ना, तो आता सिमिलर लँडस्केप्स दिसणार आहेत. बघा पूह लोकेशन आहे, सुंदर असे, म्हणजे प्रत्येक डोंगरावर तुम्ही बघाल ना तर तुम्हाला एक वेगवेगळ्या कलरचे रंग दिसणार आहे. आणि खाली आपली आता स्पितीची नदी येते, सतलुज रिव्हर आता कॉन्फ्लुएन्स आता आपल्याला येणार आहे, पण ही आहे स्पितीची नदी. आणि इकडचे जे रेस्टॉरंट्स आहेत ना ते म्हणजे असे एकदम छोटे पण एकदम कोझी असे रेस्टॉरंट आहे. आता कसं आहे माहिती आहे, तुम्ही अशा लोकेशनला आहात की तिकडे जास्त तुम्ही डिमांडिंग होऊ शकत नाही, कारण इथे आपण आलेलो आहोत एन्जॉय करण्यासाठी. आणि खूप मस्त असा हा लोकेशन आहे. मुळात रेस्टॉरंटचं लोकेशन बघूनच ना खूप भारी वाटतं. तर हे प्रत्यक्षात जर तुम्ही डोळ्यांनी बघाल ना तर त्याचं फील एक वेगळाच आहे, पण जेवढं जास्तीत जास्त तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा करू शकतो, म्हणजे पोहोचवू शकतो, तेवढा मी प्रयत्न करत आहे. ठीक आहे, चला आता रेस्टॉरंटच्या आतमध्ये आपण बघूया की कसं एक रेस्टॉरंटचा वाईब आहे. आणि आपली मंडळी, मित्रमंडळी सगळी आत बसलेली आहे. सो बघा, हे ओपन केल्यानंतर असा रेस्टॉरंट एरिया आहे हा पूहमधला.
तेरा कपड़ा पहने, तेरा कपड़ा पहने, मैं किधर बोला मैंने?
ये अपने भाई लोग बैठेले. क्या बोल रही पब्लिक? कारण आता आपण ऑर्डर केलेली आहे मॅगी. आता याच्या पुढे माने काय वाटतं, मॅगी आणि ऑमलेटच असणार ना, अजून काय मिळणार नाही ना? मेन्यू मोठा आहे पण हां, मॅगी सेपरेट, ऑमलेट सेपरेट. चला तर मग पटकन मॅगी आता आपण खाऊया आणि पुढे आपल्या वाटेला निघूया. तर इकडे तुम्ही लडाखमध्ये किंवा स्पितीमध्ये आलात ना तर बरेचसे इकडे असे बाईक रायडिंग ग्रुप्स किंवा ॲडव्हेंचर ट्रॅव्हल ग्रुप्स येतात. तर प्रत्येक रेस्टॉरंटमध्ये ना एक अशी एक काच ठेवलेली जाते जिथे तुम्ही तुमच्या बाईक रायडिंग ग्रुपचा किंवा ॲडव्हेंचर ग्रुपचा किंवा कार ड्रायव्हिंग ग्रुपचे स्टिकर्स तयार केलेले असतील तर ते तुम्ही चिकटवू शकता. ते बघा, हे सगळे ना असे वेगवेगळे ग्रुप्स जे आहेत, जे इथे आलेले आहेत ना, त्यांनी त्यांच्या त्यांच्या ग्रुप्सचे स्टिकर्स लावलेले आहेत. आता ह्याच्यामध्ये बऱ्याच वेळी काय होतं माहिती आहे, आता हे ठीक आहे, दिस is a restaurant, इकडे तुम्ही स्टिकर लावलेले आहात, ओके आहे. बऱ्याच वेळी काय होतं ना, बऱ्याचशा अशा टुरिस्ट प्लेसेसमध्येही हे स्टिकर्स लावले जातात किंवा जे साईनबोर्ड्स असतात, माइलस्टोन्स असतात की बाबा ह्या या ठिकाणाला एवढे एवढे किलोमीटर्स आहेत, तिथेही लोकं स्टिकर्स लावतात. तर मेन पर्पज जो आहे ना त्याचा, तो निघून जातो. तर तिथे स्टिकर्स लावू नका. असे बरेचसे रेस्टॉरंट्स आहेत, बरेचसे होमस्टेज आहेत जे अलाव करतात, इथे लावा ना. इथे आता या व्हिडिओच्या माध्यमातून लोकांना कळणार की अच्छा बाबा तुम्ही एवढे सगळे होतात ते तुम्ही इथे आलेला आहात. प्रूफ काय करायचं आहे असं नसतं त्याच्यामध्ये, पण ठीक आहे.
थांब ना, त्याच्या समोरच मग काढू ना.
नाही काय वेळ झाला काय? तर इकडे ना आता हा चेकपोस्ट आहे. तर 2 वाजेपर्यंत ते म्हणाले शिपकीला पासला आपण जाऊ शकतो, पण आता वाजलेले आहेत 2:30. तर पुढे ना आणखीन एक चेकपोस्ट आहे जिकडनं ॲक्च्युली एंट्री आहे. तर हे म्हणाले एक तुम्ही एक रिक्वेस्ट करा, जर जायला दिलं तर ठीक आहे, नाही तो बघूया आपण रिक्वेस्ट करूया, त्यांना सांगूया एवढं लांबून आलो आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. Let's see.
Russia के साथ शेयर करते वो वाला.
तर आता आपण आलेलो आहोत शिपकीला ह्या लोकेशनला.
हो हो.
तर इकडनं म्हणजे आता आपल्याला ॲक्च्युली जो जायचा होता तो रस्ता खालून गेला, आपण वर आलेलो आहे. तिकडे शिपकीला म्हणून हा लोकेशन आहे आणि इकडनं चायना बॉर्डर जवळपास किती रे पटेल, 20 किलोमीटर ना? हां, इकडनं चायना बॉर्डर 20 किलोमीटरनी बेसिकली आपल्याला दिसतो आणि जर सरळ गेलात तर 20 किलोमीटरनंतर चायना बॉर्डर येतो. तर इकडे कसं आहे, तिकडे पूर्ण वर जाईपर्यंत तिकडे काही आर्मीचे चेकपोस्ट आहेत, तर तिकडे आपल्याला विचारावं लागेल की जरा पुढेपर्यंत आपल्याला जायला देतील का. तर मागे एक चेकपोस्ट होतं, तर तिकडे आम्ही विचारलं की शिपकिलाला जायला देत आहेत का, तर म्हणलं की युजली 2 वाजेपर्यंत देतात. तर बघूया आता, जर दिलं तर ठीक आहे, नाहीतर काय लांबून आपण चायना बॉर्डर बघूया. आणि जर अलाव जरी केलं तर काय चायनात जाऊन येऊ शकत नाही आपण, <laughs> लांबूनच बघू शकतो. ते बघा डोंगरावर चकाचक बर्फ आहे बघा, एकदम फ्रेश स्नो, पांढरं. येस, तर मित्रांनो आपण शिपकीला पासच्या एंट्रीकडे आलो होतो, पण 2 वाजून गेले आहेत. तर कारण असं आहे की 2 वाजल्यानंतर ना तुम्हाला रस्ता दाखवतो मी, हा पूर्ण डोंगरी भाग आहे, म्हणजे डोंगर अक्षरशः कोरून रस्ते बनवलेले आहेत आणि थोडा सेन्सिटिव्ह एरिया आहे, कारण चायना बॉर्डर इकडनं एक होय
देख के उतार. अरे हवा क्या है, वाह.
दाखवतो हवा, उसने बोला ना हवा भी बहुत है. तर चायना बॉर्डर इकडनं खूप जास्त जवळ आहे, म्हणजे तुम्हाला दाखवतो मी आता. हा जो डोंगर आहे ना, बरोबर याच्या पलीकडे चायना येतं आणि वारा खूप आहे आणि हे पूर्ण टेरेन आहे ना, पूर्ण जो विभाग आहे हा असा डोंगरांचा आहे आणि हे सगळे लूज दगड आहेत. तर ते 2 वाजल्यानंतर काय होतं की वारा इकडे खूप जास्त प्रमाणात वाढतो आणि वाऱ्यामुळे दगड खाली सरकून पडण्याची शक्यता आहे. आणि प्लस हा रोड क्लिअर असला पाहिजे, कारण सेन्सिटिव्ह एरिया आहे आणि चायना जवळ आहे बेसिकली, बाकी काय मी सांगत नाही. तर जर इमर्जन्सीमध्ये इकडनं आपल्या आर्मीला जर वर जायचं आहे तर त्यामुळे ते रोड क्लिअर असले पाहिजे. त्यामुळे बुलडोझरनी 2 वाजल्यानंतर काम चालू असतं, कुठे दगड पडले आहेत तर ते सरकवायचे किंवा काही क्लिअरन्स, तर त्याच कारणाने ते वर आता जायला देत नाही आहेत आपल्याला. तुम्हाला दाखवतो, आपण तिथनं आलो खालून आणि असा हा रस्ता आहे. ते बघा आता वारा एवढा आहे ना की झाडं वगैरे हलतात, त्याच्यामुळे दगड लूज होऊन खाली पडू शकतात. सो येस, सुपर्ब अशा लोकेशनला आपण आलो, शिपकीला पास, लक्षात ठेवा. चला हरकत नाही, एवढं जबरदस्त लोकेशन बघायला मिळालं, ह्याच्यातच मजा आहे. चला आता आपण पटकन जाऊ आपल्या पुढच्या डेस्टिनेशनला. तर आता वाजलेले आहेत, किती वाजले आहेत रे?
12.
4 वाजून 10 मिनटं संध्याकाळचे वाजलेले आहेत. आणि जसं मी तुम्हाला नेहमी सांगतो ना की इकडे जसं जसं तुम्ही पुढे जाणार तसं तसं तुमचं जो दृश्य आहे ना तो जबरदस्त बदलत जाणार. आता दाखवतो, आता सध्या दृश्य बघा काय आहे, म्हणजे डोंगरांचे रंग बदलले आहेत. प्रत्येक वळणावर काही ना काही एक नवीन बदल आपल्याला बघायला मिळतो. वळलो आणि पूर्ण डोंगर बदलले. ये चेंज टपाक बघा.
पी आराम दे.
येस, तर मित्रांनो आता आपण इसमें हा, तर आता इकडनं आपलं लोकेशन आहे साधारण 1.5-2 तासावर आहे. आणि आता ना खरोखर वारा एवढा वाढला आहे, थंडी एवढी वाढली आहे. खरं सांगायला गेलं तर जास्त बोललं नाही पाहिजे, आपण खूप जास्त उंचीवर आहोत. एक्झॅक्ट मला हाईट फ्रॉम सी लेवल माहीत नाही आहे. एक कॉफी प्यायला थांबलेलो आम्ही, असं फिलिंग आहे, पण ऑक्सिजन लेवल्स बऱ्यापैकी कमी होऊन जातात इकडे. येस, म्हणजे आता जबरदस्त थंडी आहे, साधारण 16-17 डिग्री आहे. पण काय इश्यू असतं माहिती आहे, थंडी हा प्रॉब्लेम नसतो, थंडीबरोबर वारा जर असला ना, so that is a little uncomfortable. का नाही, 1-1.5 तासाचं अंतर आहे, तर ते आपण आता कवर करू अँड then आपल्या हॉटेलला 1-1.5 तास नाही, 1.5-2 तासाचं अंतर आहे. साधारण 4:30 वाजलेले आहेत, तर आपण पोचूया. एकदा गाडीत बसलं की चिल मारतं, पण बाहेर असलं ना it is intense. तर हे लोकेशन जे आहे ना ते नाकोच्या 5 किलोमीटर अलीकडे आहे. चलो then, गाडीत बसलो, निघूया.
कचरा फेकना था ना.
तर इकडे बऱ्याच ठिकाणी ना असे डोंगरावरचं बर्फ वितळतं आणि रस्त्यावरनं वाहून खाली जातं. तर मलिंग नाला नावाचा एक नाला आता इकडे येणार आहे, तर तो आपण क्रॉस करणार आहोत. तर बघूया त्या नालामध्ये किती पाणी आहे. पाणी डेफिनेटली थंड असणार आहे, म्हणून उगाच चांगले चांगले शॉट्स देण्यासाठी काय पाण्यात उतरणार वगैरे नाही आहे. कारण कसं आहे ना की जेव्हा आपण पहाडामध्ये असतो तेव्हा उगाच नको ते ॲडव्हेंचर करायचे नसतात, कारण आपण एकतर घरापासनं लांब आहोत आणि फर्स्ट एड सेफ्टी आपल्याला मिळेल, पण त्यानंतरचा उगाच कशाला रिस्क घ्यायचं.
हे छोटा
इसके पीछे कैसे
पण तरी बघूया, जर काय असलं ना तर मजा करू. आता येईल.
तू वो वीडियो ले.
कैसे?
कोई ऊपर खोला नहीं, कुछ नहीं.
येस, तर आता मलिंग नाला आलेला आहे. हा बघा, पाणी दिसतंय, पडतंय. तर दाखवतो तुम्हाला. हो, पाणी जरा कमी आहे पण नाला आहे. ये देखो, हा बघा, हे वरून ना असं पाणी येतंय आणि आपण नाल्यातनं चाललो आहे. येस,
पानी डालूंगा गाड़ी पे
हो, पाणी उडतंय बघा. Reverse waterfall, reverse waterfall,
तो से
जबरदस्त. ये बाबा, खिडकी बंद कर. कसला वारा घुसला घपकन आतमध्ये. हो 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 हो.
Glacier point.
2 second खिडकी उघडली आणि सगळं काय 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 दाखवू वरून. हे बघा रे, वरून बघा. माने म्हणत्या वरून पण दाखव. इकडं हात पाय बाहेर काढायला. हो, हे बघा, सगळं पडलंय खाली. My God, oh my God. Yes, तर नमस्कार मंडळी, आपण टाबोला पोचलेलो आहोत आणि आपण आपल्या हॉटेलमध्ये चेक इन केलेलं आहे. सुंदर असं हॉटेल आहे. तुम्ही रिसेप्शनचा परिसर बघू शकता. वुडन असा नेहमीसारखा इकडे लुक आहे, कारण वुडनमध्ये ना, म्हणजे एवढे वुडन कॉटेज आहे त्याच्यामध्ये गरमी म्हणजे थंडीत गरमी आणि गरमीत थंड असा वातावरण असतो. सो येस, आपण चेक इन केलेलं आहे आणि इकडे जसं मी सांगितलं तुम्हाला की एक हिंदुइझम आणि बुद्धिझम हा इथे मानला गेलेला एक रिलिजन आहे. त्यामुळे प्रत्येक ठिकाणी तुम्हाला बुद्ध यांचे प्रतिकृती अशी दिसणार. खूप मस्त असा इंटिरियर्स आहे. आणि येस, आजचा प्रवास तर मस्तच झाला आणि आत्ता माझे कपडे आणि अवतार बघून तुम्हाला कळत असेल की केवढी थंडी आहे ती, जबरदस्त थंडी आहे. अंदाज लावायला गेलात ना तर बहुतेक 5-7 डिग्री काहीतरी असावी. आणि आज प्रवासात थोडा त्रास झाला. आणि एक गोष्ट सांगतो की जेवढे पण मोटो व्लॉगर्स आहेत ना, जे बाईकवर लांब लांब फिरतात आणि व्लॉगिंग करतात, त्यांना मानलं बुवा आज, कारण गाडीत बसून पण असं जरासं गरगरायला ना भिरभिरायला होतं आणि त्याच्यानंतर मग ते हॉटेलवर पोचल्यावर एडिट करतात आणि एडिट करून ब्लॉग्स पोस्ट करतात. क्रेझी. तुम्हाला रेस्टॉरंट एरिया दाखवतो मी. खूप मस्त असा रेस्टॉरंट एरिया आहे. बघा, सो हा रेस्टॉरंट एरिया आहे आणि इथे नॉर्मल सीटिंग आहे आणि इकडे जी सीटिंग आहे ना त्याला ट्रेडिशनल चोक्सी सेक्शन म्हणतात, जिकडे एक बैठक असते. तरी आपली मंडळी आता इथे बसलेली आहे, जेवण ऑर्डर केलेलं आहे. चला, गरमागरम सूप जेवण वगैरे आलेलं आहे, तर ते खाऊया आणि आजच्या दिवसाचा अंत हा इथेच करूया. तर अपेक्षा आहे हे व्हिडिओज जे चालू आहेत हे तुम्हाला आवडत आहेत. जर व्हिडिओज आवडत आहेत तर व्हिडिओच्या खाली लाईक बटन आहे तो नक्कीच प्रेस करा, कारण खरंच सांगतो एवढं सोपं नाही आहे हे व्हिडिओज वगैरे काढणं. हालत खराब आहे पण होत आहे, कारण कसं एक पॅशन आहे आणि तुम्ही इतकी महिन्यापासून तुम्ही एक एक आवड दाखवताय, त्यासाठी हे आपण करतोय आणि मलाही आवडतं खरं म्हटलं तर. ठीक आहे, सध्यासाठी एवढंच. माझं नाव क्षितिज नारी, आपल्या यूट्यूब चॅनल गाव गजालीवरनं. पुन्हा भेटूया. चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर नक्कीच करा. Signing off from Spiti.